महाविकास आघाडीचा प्रचाराचा जल्लोषात शुभारंभ. कळंब शहरात महाविकास आघाडीचा प्रचार जल्लोषात सुरू झाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय यांच्या वतीने दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी नारळ फोडून प्रचार मोहिमेला विधिवत सुरुवात करण्यात आली. शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिर, बाबा नगर परिसरातील रामेश्वर महादेव आणि गणपती मंदिरात उमेदवारांनी दर्शन घेऊन या प्रचार यात्रेची सुरुवात केली. यानंतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उमेदवारांनी प्रभागातील प्रत्येक मतदारांच्या घरी जाऊन संवाद साधला. या भेटीदरम्यान शहराच्या विकासाचा रोडमॅप, मूलभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्त्यांची कामे तसेच महिला आणि युवकांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. मतदारांकडून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद खरोखरच उल्लेखनीय होता. या भव्य कार्यक्रमात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रश्मी संजय मुंदडा तसेच प्रभाग 06चे उमेदवार पांडुरंग गुणवंत कुंभार आणि अर्चना प्रताप मोरे यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. रॅलीत प्रताप मोरे, छाया कुंभार, सागर मुंढे, संजय मुंदडा, विश्वजित जाधव, ॲड मंदार मुळीक, मंगेश आष्टेकर, साजेद चाऊस, हरिभाऊ कुंभार, हरीश ताटे, राजभाऊ पवार, ॲड पृथ्वीराज देशमुख, भूषण देशमुख, अंजली ढवळे, संजय अंबिरकर, महादेव अंबिरकर तसेच मोठ्या संख्येने पुरुष कार्यकर्त्यांचा सहभाग होता. महिला वर्गातूनही तितक्याच जोशात प्रतिसाद मिळाला. अनुराधा कुंभार, सारिका कुंभार, ढगे मॅडम, रुपाली भाकरे, विजयश्री वाघमारे, मनीषा अंबीरकर, अंजली अंबीरकर, रेखा आकोसकर, जयश्री स्वामी, वनकळस बाई, सरिता मोहिते आणि अनेक महिला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. प्रचाराच्या सुरुवातीलाच मिळालेला हा प्रचंड उत्साह आगामी निवडणुकीत महाविकास आघाडी कळंब शहरात मजबूत स्पर्धा देईल असा विश्वास अधिक दृढ करतो.